यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा विराट मोर्चा बंजारा आदिवासी सरकारने न्याय द्यावा आरक्षणाची मागणी बंजारा समाजाच्या आरक्षण लढ्याचे सक्षम नेतृत्व प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण हैदराबाद गॅझेटियर व सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरार गॅझेट नागपूर मध्य प्रदेश तसेच एकोणीसशे करारानुसार आणि तत्सम आयोगाच्या शिफारसीनुसार बंजारा समाजाला तात्काळ न्यायाच्या शासन निर्णय काढून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व शासकीय सवलती लागू कराव्या या, करा या मागणीसाठी बंजारा बहुल यवतमाळ जिल्ह्यात लाखोच्या संख्येने बंजारा समाजाचा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला यवतमाळ मधील आर्णी रोडवरील संत सेवालाल महाराज चौक ते पोस्टल ग्राउंड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा करण्यात आला यवतमाळ जिल्हा बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले यामध्ये कृती समितीचे सदस्य डॉक्टर टी सी राठोड श्री नवलकिशोर राठोड श्री भरतभाऊ राठोड डॉक्टर मोहन राठोड श्री एन टी जाधव श्री श्रावण पवार डॉक्टर बी एन चव्हाण ॲडव्होकेट अरुणाताई राठोड ॲडवोकेट सुधाकर जाधव ॲडवोकेट जगदीश पवार श्री एस एस राठोड श्री मोहन जाधव प्राध्यापक प्रेमभाऊ राठोड श्री दिनेश राठोड श्री बाबूसिंग राठोड श्री नितीन जाधव होते या निवेदनात हैदराबाद गॅझेटियर संदर्भानुसार बंजारा समाजाला तात्काळ संविधानातील अनुच्छेद चौदा व एकवीस प्रमाणे नैसर्गिक न्यायाचे तत्त्वावर शासन निर्णय काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व शासकीय सवलती लागू करण्यात याव्या आरक्षणाची पुढील दिशा मागणीसाठी लढ्याचे स्वरूप कसे असणार याविषयी कृती समितीच्या नियोजनानुसार श्री डॉक्टर टी सी राठोड प्राध्यापक आयुषी राठोड प्राध्यापक प्रवीण पवार पी डी नाईक माजी खासदार हरिभाऊ राठोड प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी सभेला संबोधित केले कार्यक्रमाची सुरुवात संविधान वाचनाने करण्यात आली संविधानाचे वाचन कुमारी राजश्री आडे यांनी केले प्रास्ताविक डॉक्टर टी सी राठोड यांनी केले आभार श्री बंडू जाधव ये सभेचे उत्तम पद्धतीने सूत्रसंचालन श्री राजूदास जाधव यांनी केले या भव्य मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी यवतमाळ जिल्हा बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला प्रेस करा